अनंत चतुर्दशी आहे आणि गणेश उत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीला आता काही तासातच सुरुवात होत आहे. मिरवणूक वेळेत संपवावी, प्रत्येक मंडळाला या मिरवणुकीमध्ये संधी मिळावी आणि वेळेत सगळ्या गोष्टी पार पाडाव्यात. मात्र अनेक मंडळांना उशीर झाला अशा आपण गेल्या तक्रारी ऐकतोय. मंडळ लवकर का पोचत नाही आहे याचं देखील सारखं मॉनिटरिंग केलं जातं. मात्र यावेळेस ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून पुणे पोलिसांनी एक यंत्र तयार केलं आहे, ते त्यांच्या नोडल ऑफिसरला देण्यात येणार आहे आणि जे त्यांनी काही स्पॉट ठरवलेले आहेत, काही चौक ठरवले आहेत, त्या चौकामध्ये मंडळ वेळेत पोहोचते की नाही त्याचा त्यांना अलर्ट देखील जाणार आहे. त्याच्यामुळे यंदाची जी मिरवणूक आहे ती वेळेत संपणार आहे आणि प्रत्येक मंडळाला कशी संधी मिळेल याचा पुणे पोलिसांनी सगळा अभ्यास करून त्या त्या पद्धतीने सगळी उपाययोजना ही या मिरवणुकीमध्ये केलेली आहे. सर, हे सर्व होत असताना दुसरीकडे आता मंडळांना देखील सीपींनी वेळा देण्यात आलेल्या आहेत. तितक्याच वेळेमध्ये मिरवणूक संपली पाहिजे. काही दिवसांपूर्वी मिरवणुकीवरनं थोडा वाद झाला होता, गणपती कुणाचा जाणार, तो निवळला आहे. आता मंडळांना ठराविक वेळा दिल्या, त्याच वेळामध्ये वादवून तिथपर्यंत गेलं पाहिजे. त्यासाठी पुणे पोलिसांनी स्वतःच्याच कुठे स्टेटमेंटला चॅलेंज केलं आहे का?
अ, नाही, असं काही नाही आहे. आपलं फक्त जी काही मिरवणूक आहे वेळेत विसर्जित व्हावी असा माननीय पोलीस आयुक्त सरांचा मानस आहे, जेणेकरून अ, कुणाला इन्कन्व्हिनियन्स व्हायला नाही पाहिजे. अ, आता हा पूर्ण रूट जो आहे म्हणजे वेळेत विसर्जित अ, कुठलाही गणपतीचं वेळेत विसर्जन व्हावं यासाठी आपण थ्रूआउट आपले ए I base कॅमेरे आपण लावलेले आहेत, ज्याच्यावरून आपण कंटिन्युअस त्याच्यावरती मॉनिटरिंग करणार आहोत. त्याचबरोबर पूर्ण रूटमध्ये आपले I P speakers लावलेले आहेत, जेणेकरून आपल्याला कुठले अनाऊन्समेंट करायची असेल किंवा सूचना द्यायची असेल तर आपण ते देऊ शकतो. त्याचबरोबर ह्याच वर्षी आपण पुणे पोलिसांनीच अ, आपलं इनहाऊस एक ट्रॅकर पण अ, काही इंजिनिअरिंगच्या टीमबरोबर आपण क- अ, मिळून एक मॅन्युफॅक्चर केलेला आहे इनहाऊस, ज्याच्यामध्ये आपण पूर्ण रूट हा छोट्या छोट्या कंपार्ट कंपार्टमेंटमध्ये डिव्हाइड केलेला आहे, ज्याचे अलर्ट्स जे आहेत अ, ह्या आपल्याला कंट्रोल रूमला येतील. त्याचप्रमाणे एखादी अ, मिरवणूक जर एखाद्या एका ठिकाणी जास्त वेळ हॉल्ट करत असेल तर त्याचेसुद्धा अलर्ट्स आपल्याला येतील. हा पहिल्यांदाच आपण प्रयोग करतो, हा पायलट प्रोजेक्टच याला म्हणूया. सो ह्यामुळं इ- ल- ठरलेल्या वेळेत म्हणा किंवा लवकरात लवकर अ, अडकून राहिलं कुठल्याही कारणानं तर आपल्याला ॲटलिस्ट आपल्याला अलर्ट कळतील की अ, एक एखादं मंडळ एखाद्या ठिकाणी थांबलं आहे, ते का थांबलं आहे, काय थांबलं आहे, हे नंतर आपल्याला त्यावरती ॲक्शन म्हणजे आपल्याला प्रिव्हेंटिव्ह आपल्याला काही गोष्टी करता येतील.
किंवा एखादा मंडळ तिथेच अडकून राहिलं, काही थांबून राहिलं, हां घेत आहे
त्यामुळं.
निश्चितच, कारण यावेळेस काय होतं की पुणे पोलिसांची दमछाक होते, दिवसभर उभं राहावं लागतं, गर्दीला फेस करावं लागतं आणि प्रवाहाच्या विरोधात आणि प्रवाहाच्या दिशेने दोघांनाही त्यांना ट्रॅव्हल करावं लागतं. पण मात्र ज्या ठिकाणी मंडळ थांबले त्या ठिकाणी ठराविक वेळेपर्यंत थांबलं असेल आणि त्याच्याहून जास्त वेळ थांबला त्याचा आपल्याला अलर्ट मिळणार आणि अलर्ट मिळाल्यानंतर नक्की का थांबलंय आणि तिथं जो कोण संबंधित पोलीस अधिकारी असतील किंवा यंत्रणा असेल त्यांना नोटिफिकेशन जाणार, अलर्ट जाणार, जेणेकरून पोलिसांची दमछाक देखील छाप थांबणार आहे. आणि ए आय टेक्नॉलॉजीबद्दल आणखीन काय काय चांगल्या गोष्टी करतात या मिरवणुकीतून पुणे पोलिसांना आपल्याला पाहायला मिळत आहे. ए आय टेक्नॉलॉजीचा पुरेपूर वापर करत ही विघ्नहर्त्याची मिरवणूक निर्विघ्न पार पडावी, बुद्धीच्या देवतेची मिरवणूक जी आहे ही ए आय कृत्रिम बुद्धिमत्तेवर वापरून पूर्णपणे सुरक्षित व्हावी, कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये यासाठी पुणे पोलिसांनी देखील हे केलेली आहे. काय म्हणतो
त्याचबरोबर ह्या पूर्ण बन मिरवणुकीच्या दरम्यान आपल्या मोबाईल सर्वेलन्स व्हेकल, ड्रोन पण आपले सगळ्या ठिकाणी प्लेस आहेत. ते पण ॲडव्हान्स असे एम एस व्हीज आहेत ज्याच्यामध्ये पण पूर्ण ॲनालिटिक्स आहे. ड्रोन आहेत, बॉडी ऑन कॅमेराज आहेत जे डायरेक्टली कंट्रोल रूमला ए I S connected आहेत. त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या लोकेशनवरती अँटी ड्रोन गन पण प्लेस करणार आहोत, जेणेकरून कोणी जर इलिगली आपण ड्रोन फ्लाय केला तर त्याला अटकाव करता येईल. त्याचबरोबर आपण मेट्रोचा सुद्धा फीड घेतलेला आहे इकडे. हे मेट्रो स्टेशनचा पण फीड आपल्या सगळ्या कंट्रोल रूममध्ये घेतलेला आहे. सो मेट्रोची गर्दी जर आपल्याला कळाली की मेट्रोच्या स्टेशनवरती पर्टिक्युलर किती गर्दी आहे, सो हा पूर्ण गर्दीचा फ्लो आपल्या कोर एरियामध्ये येणार आहे. तर ह्या ह्या दोन्ही गोष्टींचा आपण आपण रेफरन्स करून किंवा समन्वय करून आपल्याला गर्दी नियंत्रणासाठी पण त्याची मदत होणार आहे.
समन्वय
त्याचबरोबर आपण मेन कंट्रोल रूमला जे विसर्जन घाट आहेत त्यातले जे काही कॅमेराज आहेत ते पण आपण लाईव्ह केलेले आहेत.
अलर्ट
त्यामुळं विसर्जन घाटावरती पण गणपतीच्या जे काही विसर्जन होणार आहेत किंवा तिथली काय गर्दी आहे ते पण आपण नियंत्रण ठेवणार आहे. म्हणजे ओव्हरऑल पूर्ण म्हणजे माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली हा पूर्ण प्रोजेक्ट एक्झिक्यूट करण्यात आलेला आहे. त्यामुळं थ्रूआउट सिटी आपली प्रत्येक गोष्टींवरती बारकाईने नजर आहे. पहिले जे गोष्टीची जी क C C T V technology होती ती डिटेक्शन म्हणून डिटेक्शन पर्पजसाठी कामाला यायची, बट आता A I based night vision जे कॅमेरे आहेत सगळे ॲडव्हान्स आहेत आणि आता आपण प्रिव्हेंट करू शकतो. कुठलीही घटना घडण्याच्या पहिले आपल्याला अलर्ट्स येणार आहेत, त्यामुळे आपल्याला ती घटना घडण्याच्या पहिलेच आपल्याला अलर्ट आल्यामुळे आपण ती नियंत्रणात आणू शकतो.
तर हे होते A C P Vivek Pawar sir. ज्या पद्धतीने हे त्यांनी काम राबवलेलं आहे आणि ही मिरवणूक जी आहे कशा पद्धतीने निर्विघ्न होणार त्यांनी सर्व सांगितलेलं आहे. त्यामुळे आपली देखील एक व्यक्ती म्हणून, समाजाचा माणूस म्हणून कोणत्याही प्रकारचं गालबोट नाही लागलं पाहिजे याची देखील दक्षता घेतली पाहिजे. पुणे पोलीस आणि ए I technology पूर्णपणे या मिरवणुकीमध्ये आता उतरताना पाहायला मिळते. कॅमेरामॅन ऋषिकेशसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.